हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास गुरुपुष्यामृत योगासंबंधी महत्त्वाची माहिती देणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसू दक्षिणायन, शरद ऋतू, भाद्रपद मास, शुक्लपक्ष, तिथी द्वादशी, गुरु पुष्यामृत योग. गुरुवार दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी गुरु पुष्यामृत योग आहे. मित्रांनो, सकाळी स्थानिक सूर्योदयापासून अर्थात 6:28 हा सूर्योदय मुंबई भागासाठी आहे. ते सकाळी 6:33 गुरु पुष्यामृत योग आहे. इतक्या कमी वेळात केवळ 3 प्रकारचे कर्मकांड आपण विधिवत करणार आहोत. याची तयारी आपल्याला अगोदरपासूनच करायची आहे. सूर्योदयापूर्वी 1-2 तास अगोदर आपल्याला लवकर उठून करायची आहे ही तयारी. सूर्योदयापूर्वी पूर्ण शुचिर्भूत होऊन सोवळे नेसून शुद्धिक्रिया करून घ्या. यात स्थलशुद्धी, आसनशुद्धी, जलशुद्धी, भांडशुद्धी, दिशाशुद्धी असणार आहे. यानंतर आचमन करा, प्राणायाम करा, संकल्प सोडा आजच्या पूजेचा व विशेष मंत्र जपाचा आणि सूर्योदय होताच गुरु व शनीचा मंत्र जप आपल्याला सुरू करायचा आहे. यातले पहिले कर्मकांड आपण करणार आहोत. आपल्या दीक्षा गुरु मंत्राचा जप माळेविना मनातल्या मनात जलद गतीने साधारण 2 ते 2.5 मिनिटे करणार आहोत. आणि जर आपण असा दीक्षागुरु स्वधर्माचा स्वजातीचा केला नसेल तर मग आवडणारे आपल्याला गुरु, सद्गुरू वा जगद्गुरु यांचा जाहीर मंत्राचा जप माळेविना 2 ते 2.5 मिनिटे थोड्या मोठ्या आवाजात करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं. यानंतर लगेच तिसरं कर्मकांड म्हणजे दुसरं कर्मकांड आपलं आहे हे ओम शम शनैश्चराय नमः, ओम शम शनैश्चराय नमः, ओम शम शनैश्चराय नमः हा मंत्र जप आपल्याला माळेविना थोड्या मोठ्या आवाजात जलद गतीने अर्थात 2 ते 2.5 मिनिटे करायचा आहे. एक गुरुमंत्र आणि हा शनीचा मंत्र, हे दोन्ही मंत्र 5 मिनिटात आपले संपायला हवे. आणि या काळामध्ये घरातील इतर सदस्य जो असेल, स्त्री पुरुष, आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर बाहेरून ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायला व त्याची पंचोपचार पूजा करायला सांगा.
मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल, 5 मिनिटात आपल्याला हे कर्मकांड करायचं, याचं महत्त्व अतिशय जास्त आहे आणि आपल्याला नक्कीच आपल्या नावे या 5 मिनिटाच्या काळात आपण जे काही कर्मकांड केलं त्याचं पुण्य आपल्या नावे जमा होणार आहे मित्र. कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा गुरू पुष्यामृत योगासंबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.